आनंद नमस्कार, जय गुरुदेव.
नमस्कार.
चला आनंदाचं बोलूया या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो.
बर.
प्रत्येक वेळी नवीन व्यक्ती आपल्याबरोबर संपर्क साधत असतात आणि त्यांचे अनमोल विचार आपल्यापर्यंत पोहोचतात. तर आज अशी एक व्यक्ती आपल्याबरोबर आहे ज्यांनी पंचवीस हजाराहून अधिक कीर्तनं संपूर्ण महाराष्ट्रभर केलीत, अशी प्रज्ञाचक्षू श्री गंगाधर बुवा व्यास हे आपल्या कीर्तनमालेमध्ये उपस्थित आहेत. आज गंगाधर बुवा व्यास यांचं आनंदाश्रम परिवाराच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. पहिलाच प्रश्न मी त्यांना विचारू इच्छितो की आपण कीर्तनाचा प्रवास कधी सुरू केलात आणि एकंदरीत आपला कीर्तन क्षेत्रातील अनुभव कसा आहे?
काय आहे, मुळामध्ये मी पिढीजात कीर्तनकार आहे. माझे वडील कीर्तनकारच असल्यामुळे त्यांचे संस्कार माझ्यावर झाले. माझं शालेय शिक्षण बी एपर्यंत झालेलं आहे. पण ज्यावेळेला मी मॅट्रिकला होतो तेव्हा अकरावीही मॅट्रिक होती. त्यावेळेला मॅट्रिकला असताना त्याच्यापूर्वीपासून वडिलांच्या पेटीच्या साथीला मी जात असे. मला पेटी उत्तम वाजवता येते.
वा.
वडिलांच्या बरोबर मी कीर्तनाच्या साथीला जायचो, कधी कधी पाठीमागे गाणी म्हणायचो आणि मग त्यांचं कीर्तन ऐकून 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 माझ्यावर ते संस्कार झाले. पण माझ्या वडिलांची इच्छा होती की तू नोकरी करावीस, कीर्तन करू नये. कारण तो काळ असा होता एक काळ की कीर्तनकारांना फार जिकिरीचा काळ होता. आता सुदैवाने कीर्तनकारांना खूप चांगले दिवस आलेले आहेत, लोकांची आमंत्रण वाढली, सगळं झालं. पण त्या काळामध्ये परिस्थिती बिकट असल्यामुळे आपलं पोट भरणार नाही किंवा भागणार नाही, शिवाय परमार्थ करून आपल्याला प्रपंचही साधता आला पाहिजे. पण माझ्या डोक्यात तो विचार नव्हता. मी त्यांना काय सांगितलं वडिलांना की मी कीर्तनच करणार आहे, नोकरी करीन, मी मी नोकरी करीन पण ते करून मी कीर्तन करीन. मग वडिलांनी मला कीर्तन शिकवायला सुरुवात केली. मला शास्त्रीय संगीताचा अभ्यास वडिलांनी माझ्याकडनं करून घेतला, संस्कृत भाषेचाही काही अभ्यास करून घेतला आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी मी कीर्तन क्षेत्रात पदार्पण केलं, म्हणजे व्यवसाय म्हणून. त्याच्यापूर्वी मी कीर्तन करतच असे, पण नोकरी सांभाळून सुट्टीच्या दिवशी असं मी कीर्तन करायचो. पण नोकरीमध्ये मला वाईट अनुभव असा आला की ज्या मानानं कष्ट आहेत त्या मानानं पगार मला नव्हता. शिवाय मुंबईत मी जिथे राहायचो त्यांनाही पैसे द्यावे लागायचे, दारिद्र्य असल्यामुळे घरीही पैसे पाठवायला लागायचे.
यामुळे माझ्या प्रकृतीवर परिणाम झाला. आणि मग माझ्या आईने आणि वडिलांनी सांगितलं, अजिबात नोकरी करायची नाही, आपला स्वतंत्र व्यवसाय आहे, इथे स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही गोष्टी आहेत, प्रपंच आणि परमार्थ दोन्ही आपल्याला साधून घेता आला पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टीनं मी कीर्तन क्षेत्रात पाऊल टाकलं आणि बावीसाव्या वर्षी मुंबईमध्ये पहिला चातुर्मास केला. एका ठिकाणी एकाच मंदिरामध्ये संध्याकाळी सहा ते साडेसात चार महिने मी कीर्तन केलं. वडिलांनी मला सांगितलं होतं की कीर्तन करताना आज मांडलेला विषय उद्या मांडायचा नाही, काल मांडलेला विषय आज पुन्हा येता कामा नये, आज मांडलेला विषय उद्या येता कामा नये. अभंग पूर्णपणे लोकांच्या समोर स्पष्ट खुलासा त्याचा झाला पाहिजे. त्यातलं म्हणजे त्यात मग त्या अभंगामध्ये समाजकारण काय, राजकारण काय, धर्मकारण काय, कौटुंबिक कारण काय, मानसिक कारण काय, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये यायला पाहिजेत. नुसतं कीर्तन करायचं म्हणजे अभंगाचा अर्थ सांगून गोष्ट नाही सांगायची, समाजाला त्यातून काहीतरी प्रबोधन झालं पाहिजे. समाजाची मानसिकता आज बिघडलेली आहे, मग समाज वाहवत चाललेला आहे, अशा वेळेला त्याला गवसणी घालणं किंवा आवरणं, वेसण घालणं ही नैति नैतिक जबाबदारी कीर्तनकारांची असते. आणि म्हणून मी ते कीर्तन क्षेत्र निवडलं. बावीसाव्या वर्षापासून कीर्तनाला सुरुवात झाली. आज माझं वय सत्याहत्तर वर्ष पूर्ण आहे. आत्तापर्यंतच्या छप्पन सत्तावन्न वर्षाच्या कालावधीमध्ये माझी जवळजवळ बावीस हजार कीर्तनं पूर्ण होऊन पुढे आणखीन प्रवास चालू आहे. पंचवीसाव्या हजाराकडे वाटचाल चालू आहे, पण त्याची नोंद मी अजून केली नाही. पण बावीसच्या पुढे कीर्तनं झाली एवढे नाही, बावीस हजाराच्या पुढे कीर्तनं झाली हे नक्की सत्य आहे. परंतु या कीर्तनातून मी पैशापेक्षा सुद्धा जगातून अनुभव काय आहेत हे जमा केले. गावोगाव वेगवेगळे अनुभव येत असतात, गावोगाव वेगळे, कारण कारण काय आहे, कीर्तनामध्ये सगळेच लोक कीर्तनाला येतात असं नाही, त्यातमध्ये हौशे गवसे नवशे असे असतात. पण बाकीच्या गोष्टी गौण जर सोडल्या तर आज समाजाला संपूर्ण रामायण माहीत नाही, संपूर्ण रामायण माहीत नाही, कारण बहुतेक लोकांनी रामायणातल्या ठराविकच कथा वाचलेल्या असतात, ठराविकच गोष्टी त्यांना माहिती असतात. पण एकंदर रामायण किती प्रकारची आहेत, एकंदर रामायण किती आहेत, तसं म्हटलं तर अठ्ठावीस रामायणं आहेत. त्यातली प्रमुख रामायणं लोकांना माहिती आहेत, म्हणजे ऐकून तरी वाल्मिकी रामायण आहे, अध्यात्म रामायण आहे, तुलसी रामायण आहे, भावार्थ रामायण आहे, अशी रामायणं लोकांना माहिती आहेत. पण बारीक सारीक रामायणं जी आहेत ही लोकांना अजून माहीत नाहीत. आणि शिवाय भा महाभारतसुद्धा सगळंच्या सगळं लोकांनी वाचलेलं आहे असं म्हणता येत नाही. निदान माझ्या तरी दृष्टोत्पत्तीला असं आलं आहे की ठराविक गोष्टी महाभारतातल्या माहिती आहेत लोकांना, आणि त्यातूनही काही गोष्टी ज्याला आपण म्हणतो निराधार आहेत, अशाही गोष्टी आख्यानातून सांगितल्या जातात. पण त्यातून तत्वापेक्षा तपशिलाकडे लक्ष न देताना तत्व महत्त्वाचं असतं. मग या आख्यान हे आख्यान महाभारतात नाही हे आम्हाला माहिती आहे, महाभारत जेव्हा आम्ही चालतो तेव्हा, पण त्यातलं तत्व काय आहे हे महत्त्वाचं आहे. रामायणातल्या अशा अनेक कथा जातात, अनेक कथा बरं का, पण त्यातून काही गोष्टी रामायणात नाहीत, पण रामायणातलं तत्वज्ञान हे महत्त्वाचं आहे. म्हणून रामतत्व कृष्ण तत्व हे तत्व लोकांच्या समोर मांडणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि गेली जवळजवळ छप्पन्न वर्ष सत्तावन्न वर्ष मी लोकांच्या समोर हाच अभ्यास मांडतो. कीर्तनामध्ये अध्यात्माकडे माझं जास्त लक्ष केंद्रित असतं. अध्यात्म म्हणजे ज्याला वेदांत म्हणतात, या वेदांताकडे माझं लक्ष जास्ती असतं. देव कुठे आहे, देव कसा आहे, तो आपल्याला का दिसत नाही, जवळ असून का दिसत नाही, एकच परमात्मा एकाच वेळेला सगळीकडे कसा प्रतिबिंबित होतो, एकच देव सगळीकडे एकाच वेळेला कसा दिसतो, याला बिंब आणि प्रतिबिंब असा विषय म्हणतात. मग असा देव प्रकट होतो, तो कुठे आहे नेमका, काय आहे? काही अभंगांच्या रचना माझ्याकडून झालेली आहेत. कीर्तन करताना संतांच्या अभंगाचा विचार आम्ही जेव्हा मांडतो तेव्हा स्वकृत काही काव्य असतं ते आम्ही मांडतो. जसं देव कुठे आहे याची चर्चा करताना सुद्धा देव कोठे देव कोठे कोडे नाही फार मोठे, जशी शर्करा ऊसा मधुनी परिती दिसते कोठे, दुग्धी जैसे आहे लोणी परिते दिसते कोठे, नारळ वरुता कठीण दिसतो निर्मळ जळ त्या पोटे, देही जैसा आहे आत्मा परितो दिसतो कोठे, म्हणे नरहरी देव कोठे अंतरी पाहता भेटे. म्हणजे देव आहे, आपण तो पाहत नाही आणि तो पाहण्याकरता ज्या प्रक्रिया लागतात त्या प्रक्रिया केल्याशिवाय आपल्याला आतला परमात्मा कळत नाही. देव वाटेवर पडलेला नाही आहे की तुम्ही त्याला सम हाक मारली की तो येतोय. तो आपला नोकर नव्हे, आपला सेवक नव्हे, आपण त्याचे दास आहोत. पण अशी सेवा करावी, अशी सेवा करावी, असं भगवंताला शरण जावं की देव देवाला शोधायला तुम्ही जाण्यापेक्षा देवच तुम्हाला शोधायला कसा येईल, देवच तुमच्या पाठीशी कसा येऊन उभा राहील, अशी सेवा आपण करावी. म्हणून वेदांत तत्वज्ञान मांडताना सुद्धा की याच्यामध्ये मायेचा प्रभाव जो पडलेला असतो, वेदांत सांगताना आम्ही नेहमी सांगतो की या वेदांत देव जवळ आहे मग तो दिसत का नाही, देव जवळ आहे पण तो दिसत का नाही, याला वेदस्तुतीमध्ये अतिदूरात अतिसामिप्यात असं म्हटलेलं आहे. म्हणजे तो इतका दूर आहे, इतका दूर आहे की तो जवळ दिसत नाही, आणि इतका जवळ आहे इतका जवळ आहे तर आम्हाला तो दिसत नाही.
हा अनुभव आपण घेऊ शकतो. इथून तुम्हाला किती मैलावरची दृष्टी चांगली असेल तर किती मैलावरचं दिसू शकतो, पण त्याच्या पलीकडे परमात्मा आहे. तुमची दृष्टी जाते त्याच्या पलीकडे परमात्मा आहे. तुम्ही आणखीन पुढे जा, तुमची दृष्टी जाते त्याच्या पलीकडे परमात्मा आहे. म्हणजे काय, परेच्या पलीकडे चारी मुक्ती नवनिधी, या परेच्या पलीकडे असलेला तो परमात्मा दूर असल्यामुळे आम्हाला दिसत नाही. मग तो परमात्मा जवळ आहे, मग तो जवळ असून का दिसत नाही? मला सांगा, आपले डोळे आपल्याला दिसतात का? आपण आपल्या डोळ्यांनी जग पाहू शकतो, जगाला पाहू शकतो, समोरची वस्तू पाहू शकतो, पण डोळे जवळ असून आपले डोळे आपण नाही पाहू शकत. आरशात तुम्हाला दिसेल ते प्रतिबिंब, पाण्यात दिसेल ते प्रतिबिंब दिसेल, पण प्रत्यक्षात डोळे आपल्याला दिसत नाही. आपल्याला कान आहेत पण दिसतात का? नाही दिसत. आपल्याला पाठ आहे, मग ती पाठ आपल्याला दिसते का? आपल्या डोकं जवळ आहे पण ते आपल्याला आपलं डोकं दिसतं का? आरशात पाण्यात पाहून ते प्रतिबिंब नाही पाहायचं, ते प्रतिबिंब आहे, ते नष्ट होतं, ते नष्ट होऊ शकतं किंवा होतच ते. मग डोकं आमच्या जवळ जे आहे तर आम्हाला डोकं का दिसत नाही? का आम्हाला डोकं नाही म्हणून दिसत नाही? याचा अर्थ असा आहे की अतिजवळ असल्यामुळे, म्हणजे तो परमात्मा अंतरात असल्यामुळे तो आम्हाला दिसत नाही. मग तो अंतरातला परमात्मा पाहायचा असेल तर तुम्हाला दृष्टी अंतर्मुखच केली पाहिजे, आणि ती अंतर्मुख दृष्टी झाल्याशिवाय आतला परमात्मा दिसत नाही. याला तुका म्हणजे तुकाराम महाराज जसं म्हणतात ना, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा.
खऱ्या देवा.
खऱ्या देवाला तुम्ही विसरून गेलात. तुम्हाला डोळे आहेत, दिसतंय तुम्हाला, पण तुम्ही खरे आंधळे आहात. या जगातलं नको नको ते दृश्य तुम्ही बघता, अनावश्यक ते बघता, जे पाहिजे ते बघत नाही. आणि म्हणून या तुमच्या डोळ्यांनी आतला देव तुम्ही पाहिला का? खऱ्या देवाला तुम्ही विसरलात, म्हणजे आतमध्ये ज्याला अंतरात्मा आपण म्हणतो, अहम ब्रह्मास्मी, तो आपण विसरला जातो. आणि तो विसरला गेल्यामुळे आपण दुःखी आहोत, कष्टी आहोत, अशांत आहोत, असंतुष्ट आहोत. वास्तविक परमात्मा हा आनंदमय आहे, पण आपल्या तो अनुभवाला आलेला नसल्यामुळे आम्हाला तो दिसत नाही. म्हणून अतिदूरात अतिसामीप्यात असं वर्णन आहे. मग हे सगळं का घडतं? हे मायेच्या योगानं घडतं. मनुष्य जन्माला येण्यापूर्वी जेव्हा आईच्या उदरात असतो तेव्हा तो सोहम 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 म्हणतो. हे प्रसिद्ध दृष्टांत आहे, यात नवीन काही नाही आहे. पण तो आईच्या उदरात असताना श्वास घेताना सोहम सोहम करतो, पण जेव्हा तो उदरातून बाहेर येतो तेव्हा केहा केहा करायला लागतो, म्हणजे कोहम कोहम करायला लागतो, म्हणजे मी कोण आहे मी कोण आहे असं म्हणायला लागतो. म्हणजे सोहमचा म्हणजे स्वतःचा त्याला विसर पडतो आणि ह्या जगातलं वारं त्याला लागल्यामुळे स्वत्व विसरून मी कोण आहे या भ्रमात तो राहतो. हे मायेचं पटल आहे. आणि म्हणून हे जे मायेचं पटल आहे ही भगवंताची माया आहे. आणि या मायेतून आपण बाजूला होणार, जरी आवश्यक असलं तरी सहसा मायेतून मनुष्य सुटलेला नाही, सुटत नाही. या मायेचं वर्णन नाथ महाराजांनी खूप सुंदर केलं आहे. मी आता त्याच्या शिरत नाही, आपल्याला पुढे दुसरं बोलायचं असल्यामुळे. परंतु नाथ महाराजांनी वर्णन केलं की ज्या अशक्य गोष्टी आहेत, ज्या पटत नाहीत, ज्या पटत नाहीत त्या गोष्टी, अशा गोष्टी याचं वर्णन करणं किंवा त्यावर इमारत बांधणं हे उचित नाही. जसं नाथ महाराज म्हणाले, वांझ स्नुषेशी पुत्र झाला, एकनाथी भागवत मायेचं वर्णन, वांझ स्नुषेशी पुत्र झाला, भीष्म स्त्रियेसी पान्हा आला, तेणे पयपाने मातला, घरभंगू केला दिगंबराचा. एवं मायेचे जे जे बोलणे ते ते सर्वही लाजीरवाणे. मायेबद्दल बोलावं तेवढं लाज म्हणजे लाज वाटते आपल्याला, किती बोलायचं. अहो, जे सत्य नाही त्याच्यावर इमारत बांधण्यात काय अर्थ आहे? जे पटत नाही त्याच्यावर इमारत बांधण्यात काय अर्थ आहे का? उगीच चर्चा करायची का? एकाने सांगितलं माझा मुलगा फार रडतोय हो, त्याला सगळी खेळणी दिली पण तो शांत होत नाही, तुम्ही एक काम करा. म्हटलं काय करू? जरा कोल्ह्याची आणि हत्तीची शिंग त्याला आणून द्या. कोल्ह्याची आणि हत्तीची शिंग त्याला आणून द्या. कसं शक्य आहे हे? जे अशक्य आहे त्याविषयी चर्चा करणं खुळेपणाचं नाही का? आणि म्हणून मायेचा विषय बाजूला ठेवून वेदांत सांगताना परमात्माचं सत्य नित्य शुद्ध शाश्वत आहे, फक्त तो अनुभवाला येत नाही, हे आपलं अज्ञान आहे. आपण जरी कितीही तत्वज्ञान सांगितलं तरी त्यातली अनुभूती आपल्याला किती असते, आपल्याला अनुभव किती आलेला असतो, आपल्याला साक्षात्कार किती झालेला असतो. आपल्याला काही साक्षात्कार नाही, अनुभव नाही. त्यामुळे सध्या तरी वर्तमान स्थितीमध्ये संतांनी, सद्गुरूंनी धर्म, नीती, न्याय, शास्त्र, सहा शास्त्र, अठरा पुराणं, चारी वेद यांनी जे काही वर्णन केलेलं आहे भगवंताविषयीचं, ते वर्णन लोकांच्या समोर मांडणं हा माझा महत्त्वाचा हेतू असतो. आणि त्यामुळे लोकांना आत्मिक विचार करण्याची शक्ती येते की आपण याच्यावर आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं, म्हणजे आपल्याला देव कस कसा आहे, कुठे आहे हे आपोआप कळायला लागेल आणि मग आपोआप आपल्याला मनशांती लाभायला लागेल. कारण प्रपंचातून विरक्ती झाल्याशिवाय आपल्याला हा अनुभव येणार नाही. आमचं अजून देहावर प्रेम आहे, अजून प्रपंचावर प्रेम आहे, अजून घरातल्या सोन्या नाण्यावर प्रेम आहे, गप्पा पुष्कळ मारतो आपण, बरं काय, वैराग्यासारखं.